So hello guys, welcome to my channel. तर गाईज, कशा आहात सर्वजण? I hope सगळे चांगलेच असतील. मी पण मस्त मजेत आहे. तर आज संडे स्पेशल चिकन बिरयाणी करणार आहे. तुम्ही बघू शकता, कुकरमध्येच करायची आहे, थोडीच करायची आहे, त्यामुळे कुकरमध्ये करायची आहे. इथं चिकन शिजायला टाकलेलं आहे आणि इथं हे मसाला. तर गाईज, माझं पिल्लू बघा कसं इथं खाते चिकनची. तर इथं मम्मी करते स्वयंपाक. मम्मी करणार आहे बिर्याणी आज. थोडीच करायची आहे ना, त्यामुळं कुकरमध्ये करायची आहे. ते बघू शकता. झाली का तयारी?
नाही झालेली.
तर नाही चालेल म्हणती मम्मी. तर इथं भाजीची तयारी चालू आहे. आपली साधी सिंपलच तोंड लावायसाठी भाजी करायची आहे. आपली बिर्याणी इकडं चालली आहे, दहा मिनिटात होईल आपली बिर्याणी. ते बघू शकता, इथं मम्मी बनवतीये. मस्त भाजीला पण उकळी आली आहे. ही अशी साधी सिंपलमध्ये भाजी बनवली आहे, भातासोबत तोंडी लावायला फक्त. तर कांदा, लिंबू आणि ते आपला भात शिजत आहे. आणि हा असा किचनवर राडा पडला आहे, भांडे पडले आहेत घासायचे. तर गाईज, आपली बिर्याणी करून झाली आहे आणि बिर्याणी पण खाऊन झाली आहे. तो व्हिडिओ नाही घेतला मी. नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेन रेसिपी मी की बिर्याणी मी कोणता कशी करते आणि कोणत्या टाईपने करते. आता सध्या मी नाही केली, मला एवढी परफेक्ट येत नाही. आता सध्या बिर्याणी मम्मीने केली आहे, तर मी तुम्हाला नक्की रेसिपी शेअर करेन. तर जे कोण चॅनलवर आले असेल त्यांनी लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करून टाका आणि खूप सारं सपोर्ट द्या, कारण की सपोर्टची खूप जास्त गरज आहे तुमच्या. तुम्ही सपोर्ट केला तर मी पुढे जाईन, नाही तर मी पुढे जाणार नाही. तुम्ही पण माझ्या फॅमिलीसारखंच आहात. असंच भरभरून प्रेम द्या आणि असंच कायम सोबत राहूयात आणि असं सगळे सोबतच पुढे जाऊयात. तर मी तुम्हाला आहे ना म्हणजे माझं डेलीचं रुटीन लाँग व्हिडिओमध्ये दाखवेन, मॉर्निंग आणि नाईटचं माझा डे कसा जातो, मी बाळाला कसं मॅनेज करते, कसं हँडल करते, मी कसं सांभाळते, मी तिला काय काय खायला घालते, हे तुम्हाला तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आतापर्यंत बाय.